स्मृती समितीच्या अध्यक्षा सन्माननीय वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो. सन्माननीय सन्माननीय वहिनी साहेब आणि पक्षप्रमुख महासाहेबांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं दर्शन घेत आहेत. या कार्यक्रमाकरिता विभागातील शिवसेनेचे सर्व शिवसेनेचे मासाहेब मासाहेब मासाहेब.
एक मिनिट उचलला, एक मिनिट. हे
हार अर्पण केल्याच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी मगाशी जाहीर केल्याप्रमाणे ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम होईल.
सर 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 पहिलं बोलतील ना इकडे. हो पाठी बघा. हो सर सर मधून मधून.
शिवसेना नेते अनिल देसाई, शिवसेना नेते अरविंद सावंत, दिवाकरजी रावते पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम झालेला आहे. यानंतर ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्येच हा कार्यक्रम होणार असल्यामुळे मी समितीच्या विश्वस्तांना विनंती करतो की त्यांनी मुख्य मंडपाच्या ठिकाणी यायचं आहे.
आज सहा जानेवारी म्हणजे माचा जन्मदिवस असतो आणि त्या निमित्ताने दरवर्षी माला अभिवादन करायला आम्ही इथे येत असतो. तसंच आज अभिवादन केलेलं आहे. आज सहा जानेवारी आहे आणि नंतर तेवीस जानेवारी हा माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. यावर्षी तेवीस जानेवारीला शिवसेनेचं शिबिर हे नाशिकला होणार आहे आणि त्याच संध्याकाळी तेवीस जानेवारीला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा सुद्धा आम्ही घेणार आहोत. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बावीस जानेवारीला इतके वर्ष ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि जवळपास पंचवीस तीस वर्षांनंतर न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला, त्या राम मंदिराचं लोकार्पण होतोय आणि म्हणून आम्ही बावीस जानेवारीला नाशिकमध्येच आणखीन एक मंदिर आहे ज्या मंदिराच्या प्रवेशासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साने गुरुजी यांना संघर्ष करावा लागला होता. राम हा माझा सुद्धा आहे, आमचा सुद्धा आहे, हे सांगण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या काळाराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन तिथेही रामाचं दर्शन घेऊ. साधारणतः साडेसहाच्या सुमारास संध्याकाळी बावीस जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ आणि नंतर एक साडेसातच्या सुमारास आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्र हे पंचवटीला सुद्धा काही काळ वास्तव्यास होते. त्यांच्या त्या वास्तव्याने पुनीत झालेला तो सगळा परिसर आहे आणि हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी साडेसातला गोदातीरी एक मोठी महाआरती सुद्धा घेणार आहोत. आपल्याला या निमित्ताने मी हे सांगतोय कारण बावीस जानेवारीला कोण कोण जाणार, कोणाला आमंत्रण येणार, कोण जाणार, कोण येणार याच्यात मला अजिबात हे नाही, कारण हा अभिमानाचा, अस्मितेचा आणि आनंदाचा क्षण आहे. माझी एकच विनंती मी काही दिवसापूर्वी पण केली होती की राम मंदिराचं लोकार्पण हा कार्यक्रम हा पूर्णपणे धार्मिक आणि अस्मितेचा असावा, त्याला राजकीय रंग येऊ नये. आणि नंतर ज्या वेळेला मला आणि आम्हाला सर्वांना वाटेल तेव्हा अयोध्येला सुद्धा आम्ही जाऊ, पण आत्ता मान पान याचा कोणी एक विचार न करता एक आनंदाचा क्षण आहे, तो सगळ्यांनी साजरा करायला पाहिजे.
उद्धवजी, पावनगडावरचं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलं.
राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलंय का?
मी आत्ता बोललो त्याच्यामध्ये सगळे खुलासे आलेत.
उद्धवजी, पावनगड इथलं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलेलं आहे, कसं बघता याच्याकडे?
बा तेवीस तारखेला नाशिक नाशिकला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी म्हणजे दिवसभर शिवसेनेचं शिबिर सुद्धा होणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी आपल्यावर टीका केली.